निसर्गाशी रोज आपण बोलायचं आहे. हे निसर्गामध्ये जे पाचही तत्व आहेत त्यांच्याशी आपल्याला बोलायचं आहे की सुरुवातीच्या काळापासून आतापर्यंत आपण आपली खूप आपली आपण सेवा केलेली आहे, त्याबद्दल आम्ही तुमचे खूप धन्यवाद मानतो. जसं की जलतत्व आहे म्हणून जीवन आहे, त्यासाठी जलतत्वाचे धन्यवाद. अग्नी आहे, एक आहे जठराग्नी आणि बाहेर आहे सूर्याची अग्नी. सूर्याची अग्नी अन्न बनवण्याचं कार्य करते, ते शिजवण्याचं कार्य सुद्धा अग्नीच करते आणि पोटामधली अग्नी असते ती पचवण्याचं कार्य करते. म्हणजे अग्नी तत्व सुद्धा तितकंच महत्वाचं आहे, त्यासाठी अग्नी तत्वाला सुद्धा धन्यवाद द्यायचे आहेत. वायूशिवाय आपण राहूच शकत नाही, त्यामुळे आपण वायू तत्वाशी सुद्धा बोलायचं आहे की तू आहेस म्हणून आमचं जीवन आहे. आणि आजपर्यंत या सर्व पंचमहाभूतांनी, पंचदेवतांनी आपली खूप सेवा केलेली आहे. त्यामुळे.